बाबू गरम होते. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघतोय. सगळंच गोंधळ झालेलं आहे. मशीनला कपडे लावले ते सुकले पाहिजेत.
म्हणून वहिनी
हा सगळ्यात मूर्ख पोरगी आहे, सगळ्यात मूर्ख पोरगी.
चल चढताना
गुड्डू विचार बघ.
ट्रेन मध्ये गुगल पे होतं
अरे पण माझा द्यायचा, तुझा द्यायचाच फोन. आम्ही आलोय मालाडला शॉपिंग करायला.
ओली झाली मी आत पण चिकट चिकट.
आम्ही पण ओले झालोय. प्रत्येक जण आलाय घामाघूम झाला. शी सावली नाही जरा बरोबर. झाडं यांच्या इथे, आपल्या इथे रिक्षा,
कसं ग मी लास्ट टाइम
ही रिक्षा थांबत नाही. आमच्या नेरळला ह्या सटासट सटासट रिक्षा समोर आल्या, समोर लागला रिक्षा आल्या असतात.
एक फोन लावला 500 येते.
कुठे जायचंय, कुठे जायचंय, कुठे जायचंय? इथे एकही रिक्षा येत नाही.
जायचं नसेल तरी
15 ते 20 मिनिटं आले, 15-20 मिनिटं आम्ही इथेच उभे आहेत. नशीब इथे एक काहीतरी कोणीतरी हे टाकलंय, मंडप टाकलाय. <laughs> त्या मंडपच्या खाली उभे आहेत. फायनली रिक्षा आम्हाला मिळाली. गाडी रिक्षा हवा कशी लागणार? मस्त मस्त कलेक्शन छान आहे.
छान आहे.
गुड्डूची आणि यांची शॉपिंग झाली आता ना गुड्डू? गुड्डूची आणि यांची शॉपिंग झाली, दोघं मॅचिंग मॅचिंग झाले. आता राहिले दीदी, दीदीच राहिले आता. काय घेणार आहे पण दीदी तू? घेणार काय? काय घेणार आहे? गाव शहरामध्ये तुम्हाला घेऊन आले मी आता.
I don't know.
आता शहरामध्ये दाखवते तुम्हाला.
काय फायदा त्या शहराचा जिथे रिक्षाच नाही. आमच्याकडे शहर नसून आमच्याकडे रिक्षाच रिक्षा आहेत.
रिक्षा नाही, रिक्षा कमी आहेत पण समोर डायरेक्ट येतात विचारायला समोर.
डायरेक्ट येऊन जातील, बसून जायचं नसेल तरी नेतील. रेल्वेचं.
काका स्टेशन कोणी पण असं बोललं का हे लोक पियर पितात का काय?
अरे कर ना, काय येडा आहे का?
चिमणी रेस्टॉरंट,
कोण दिसली?
चिमणी रेस्टॉरंट.
टाइमपास बघ दीदीने कसा खाल्लाय.
वा धोनीला नका घेऊ.
दीदीने कसा खाल्ला तसं काही तुम्ही खाल्लाच नाही.
पप्पा पप्पा
आम्ही नाही, शेवटला कोणी खाल्लं?
चटणी छान आहे ना, तर मी नाही खाल्ला, नसता खाल्ला.
धोनीला घेऊच नका. धोनीपर्यंत येणारच नाही, आधीच मॅच संपेल.
काय
चटणी छान आहे म्हणून खाल्ला, नाही तर मी असं कधी खाते का?
नाही तर
मग
खातेस.
हा, का चल सामान.
हो, ही तरी चटणी आहे. हा.
हे कसं आहे? हा पाहिजे.
व्हाईट तंदुरी
घे. नाही.
टेस्ट कर चल. गुड्या दीदी, मी अजून खाल्ली पण नाही, यांची संपली.
बडीशेप मला पण आलंय.
बिर्याणी.
हे काय
चक्रफूल, चक्रफूल,
बडीशेप.
चक्रफूल आहे तो.
बडीशोप सारखा.
आलो दादरला, दीदीचे कपडे घ्यायचे.
चर्चगेटला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही.
आम्ही अगोदर ना इथूनच शाळेत जायचो, ह्या बोगद्यातूनच दीदी, इथूनच शाळेत जायचो. रस्ता सगळा ओळखीचा वाटायला लागलाय. म्हणजे असं ना, अगोदर फक्त इकडे हे नव्हते दुकानं वगैरे काय नव्हती. ही सगळी दिसतात रोडवरती बसलेली दुकानं, ते आम्ही त्या फुटपाथवरून शाळेतून यायचो. आणि हे दुकानवाले समजा जर हे दुकानवाले आहेत ना दीदी, समजा जर एखादी मम्मी आणि पप्पाचा पोरगा आला नसेल तर मग ते आम्हाला अडवायचे, हे बघा ह्या मुलीच्या एवढे मापात एवढी माझी पोरगी आहे. मग आम्हाला ड्रेस लावून बघायचे लहानपणी. सरळ जाऊ गेलो का आमची शाळा येते. हे बघ असं आहे बघ आता कोणता ते काय माहिती नाही दिदी, खरंच आहे,
सेकंड
खरंच झाले, पावर ढूस झाली माझी आता. इथे नाही भेटला तर सेकंड फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला बोला ना. फायनली दीदीला ड्रेस मिळालेला आहे, छान मस्त ना.
आणि आपली गाडी पण गेली.
आमची गाडी पण गेली. छान आहे, छान आहे, मस्त,
कसं आहे हा?
चल.
सिम्पल ना सोबर आहे, छान आहे. चल
पदर घे डोक्यावर.
बोट बिट उठवलं.
बाई, कसं गेलं?
रिमा, आता डॉलीला करायला चहा.
त्याच्यात नको, तू कर.
कोण?
3 तिच्याकडे जा ना, ती बघ ना तिकडे आहे ना, जा ना फोन.
31292.
भावाच बसले तिथे.
अगं हे मेहंदी काढायला मामाच्या कुठला लावायला घेतला या जराशा. या ग.
चांगलं सरळ.
वहिनी, तू पण उठ.
ये रे काय?
अरे तू उठ.
ये ये.
तू मोठी आहे ना.
सारिका काय रे काय? योगिता कुठे? त्या करा.
योगिता पण आहे, ये. पाच जण आहे तिथं.
काय नाही कोणाला काय
साईड लाव ना, साईड लाव.
तू बसून घे जा त्याच्या पुढ्यात जा.
जा दे, जा ना. तिकडेच आहे, कूलरच्या मागे.
पाच जणीचा. हा, घ्या, घ्या, घे.
या तांदूळ संपू नको पहिल्यांदा तुझा.
ए,
बघ संपलं तांदूळ.
हा, घ्या, पकडा. चष्मा नाही लावला ना.
योगिता.
वहिनी कुठे गेली? असू दे.
चांगला दिसतायत पण कधीतरी लावावा टिकला पण असा. या, हे करा या.
ये मावशी, ये. ये मावशी. ताई, ये.
या.
तू ये, तू मोठी आहेस. ये. मग वहिनी ये ना तू पहिले.
जा ना, उठा.
घे, काही नाही होत त्याला, घे. मग बिनधास्त कर. प्रणाली बाई.
आली बघ साईडला पैसे देतात.
ताई जाओ.
जाते. तू गेलास?
हो, गेला.
हा, मग करते. थांब, त्या मावशांना करू दे पहिले. मावशी ये ग, दोघे पण ये. मग कर ग. ये मावशी.
अगं बाई. डोक्याचं पडला. नको त्यांना गार पाणी करायचे.
अगं मम्मी, त्याचं वरती घे.
ते थांबा बाई.
ए, आपल्या इकडे नाही पैसे बिसे टाकत.
नाही, भरलं पैसे लागतात.
अय काकू, आपल्या इकडे नाही भरत पैसे. पैसे टाकायचे.
पैसे विषय नका टाकू.
आपल्या इकडे
सगळ्यांच्या घेतल्या का? योगिता, तू घेतली का? हे केलं का?
मग केलं.
डोक्याला हात कोण लावला?
मला खाली नाही ना पाय नाही.
माझे बघू, माझे बघू.
तीन झाले.
काय करायचे?
पाचला.
ए, आता त्याच्या एक काम कर ना, इथशी एक हे घे थोडस आणि त्याच्या हाताने, दोन्ही हाताने असे तांदूळ भरून
लुका.
फुकट नाही, आठवर वाणाला ना बाय.
पुढचाच बोलते.
बाय, आठवर वाणाला करतात ना ग.
तुम्ही करा हे.
तुमचं काम तर करा ना.
अरे, सकाळी काढायला लागतील तेव्हा ते. सकाळी लगेच.
9:30ला झाला.
हा ना? तू कुठे?
ती गेली घरी, गेली गेली. ती एवढी बहिणीच्या मागे लागली, तिला बोलली चल चल, नाही ती रडायलाच लागली तिथे.
उटणं लावून झाले आणि आमच्या एका साईडला मेहंद्या काढायला घेतल्या, भांडी वगैरे सगळी झाली हा का. त्यानंतर एका साईडला मेहंदी काढायला घेतलेल्या, एका साईडला डान्स चालू होते आणि अक्षरशः भरलेलं घर बघा ना, किती सुंदर वाटते. खूप मिस करते सगळे दिवस. आणि मी हा ब्लॉग खरा म्हणजे बघायला गेला ना, उटण्याचा, हळदीचा लग्न अगोदरच टाकायला पाहिजे होता, पण तिथे ना भडवायला रेंज नाही आहे, वायफायला पण रेंज नाही, सॉरी वायफाय तर नाहीच आहे म्हणा, नेटला रेंज नाही आहे, त्याच्यामुळे हा ब्लॉग थोडा उशिरा झाला आहे. खूप मजा केली, खूप मजा केली, छान मस्त मजा आली, खूप डान्स केला सगळ्यांनी. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवणार आहोत. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा ब्लॉग आणि ह्याच्या पुढचे दोन्ही ब्लॉग, दोन्ही नाही सगळेच ब्लॉग पूर्ण बघायचे आहेत आपल्याला, लाईक शेअर नक्की करायचं आहे. कमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं ते तुम्हाला हे ब्लॉग बघून. आणि खूप धमाल केली, खूप धमाल केली आम्ही सगळ्या जावा, मुलं, सासवा, भावजया, दीर, सगळ्यांनी खूप मजा केली, मज्जा आली, खूप मजा आली. चला आता भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, good night.